खूप ठिकाणी फिरलो पण काही मनासारखं हॉटेल तर काही भेटत नाही आहे. आता काही चॉईस पण नाही आहे. आता बघा ना, वाजले 4 वाजले संध्याकाळचे. अरे भाई, वो तो नॉनवेज का है. नहीं है, पूछा मैंने. हाँ, मैंने पूछा, ये भाई साहब को पूछा मैंने, ये यार इधर के लोकल है, तो वो बोल रहे हैं कि क्या नाम है आपका? उदय. उदय, उनको पूछा मैं यहाँ पे, म्हणजे विचारलं मी इकडे की इकडे कुठे हॉटेल आहे का?
खाना है तो मिलता था यार.
हाँ.
मिलता था.
नहीं, उधर भी नॉनवेज ही है, तो इधर भी नॉनवेज ही मिलता है ना?
चलता नहीं है अपना.
नहीं चलता है, पर कल भी नॉनवेज खाया था, आज वेज खाता हूँ ना. चलो ठीक है, शुक्रिया. चलेगा, चलो ठीक आहे. त्यांना आता त्याला पण विचारून का आता काही उपयोग नाही आहे. त्यांनी मला परत तिकडेच पाठवलं मला. आता बघूया, हे एक मला आता रेस्टॉरंट दिसत आहे, तिकडे पण सेमच आहे. आता मी रस्ता विसरून जाईल माझ्या हॉटेलचा. ऑलरेडी वाजले 4, जेवणा टाईम ऑलमोस्ट निघून गेला आहे, म्हणजे संपला आता. पण हे नवीन ठिकाणी, नवीन जागा, झोपमध्ये थोडा उशीर झाला, त्यामुळे सगळं हे झालं आहे, उशीर झाला. इकडे आहे बघा एक हॉटेल झिका माझ्या पाठीमागे. हे बघा हॉटेल हे जायका. हे बघा इकडे. इकडे आता जाऊन बघतो मी आता आतमध्ये काय काय काय. व्हेज नॉनव्हेज लिहिलं आहे तिकडे, मेन्शन केलं आहे व्हेज नॉनव्हेज इकडे. इकडे व्हेज नॉनव्हेज मेन्शन केलं आहे इकडे बघा माझ्या पाठीमागे इकडे. तर मी जाऊन बघतो, एंट्री करतो. चला, हॉटेल छानच आहे इकडे. ओके, हां, लाईट्स नाही इकडे. बघा, तिकडे बसतोय मी. ओके, बघूया. हॉटेल तर छानच आहे बघा इकडे बघा. फॅन चालू करू. ठीक आहे, आता हे मेनू कार्ड आहे. Regular, regular. बघूया इकडे आता हे त्यांची मेनू डिश. ओके. हो, तसं तर ह्यांचं रेट खूप चार्जेबल, खूप कॉस्टली आहे बघा, महागात आहे. पण आता काय पर्याय नाही माझ्याकडे आता दुसरं. हे बघू शकता तुम्ही. ठीक आहे, बघूया आता.